नाही, कारण पाणी हेल्दी आहे. ह्या पाण्यामध्ये जी प्रॉपर्टी मध्ये सेम आपल्या मशीनच्या पाण्यामध्ये मिळणार आहे. स्क्रीनवरती तुम्हाला बॅक साईड, बॅक स्क्रीनवरती तुम्हाला फोटो दिसतोय बघा, तिथं एका लेडीचा फोटो दिसतोय. दिसतोय का सर्वांना? लेडीजचा फोटो दिसतोय का? दिसतोय सर्वांना? किती वय आहे त्या लेडीचं अंदाजे? 30-35. तर तिचं वय आहे, ऍक्च्युअल वय आहे 55. किती आहे? मग 55 वयात सुद्धा ही अशी दिसत असेल तर 125 वर्ष जगणार का नाही? 100% जगणार आहे. आणि ती प्रॉपर्टी आपल्या Kangen water मध्ये आहे. एकदा जोरदार टाळ्या Kangen water. त्यानंतर प्रॉपर्टी बघितली तर विराट कोहली माहिती आहे सर्वांना? विराट कोहली फ्रान्सवरून 800 रुपये लिटरचं पाणी मागवत होते. सेम प्रॉपर्टी आहे मशीनच्या पाण्यामध्ये. मागवायचं बंद केलं. विराट कोहलीच्या घरी देखील मशीन लागलेलं आहे. त्यात मॅक्सिमम ठिकाण आहे, व्हीलचेअरवरती वेटिंग करून लोक बसतात, आजारी बरे करून जातात. आणि ह्या पाण्यामध्ये जी प्रॉपर्टी मध्ये सेम आपल्या मशीनच्या पाण्यामध्ये मिळणार आहे. मग काही लोकांच्या डोक्यात विषय आला असेल, प्रश्न पडला असेल, एवढं सगळं सांगायला आला, एवढं रिझल्ट सांगायला आलाय, एवढ्या सगळ्या गोष्टी व्हायला लागल्या, मग ह्या एवढ्याशा मशीनमध्ये, 1 बाय 1.5च्या मशीनमध्ये अशी काय टेक्नॉलॉजी आहे की जेणेकरून काय होतं आपल्याला एवढे सगळे चांगले रिझल्ट यायला लागलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये बघितलं तर आपण जो बसलेलो आहे चंदेरी नगरीमध्ये आहे, त्यामुळे चांदीच्या बाबतीत बोलायची गरज नाही. चांदीच्या पेक्षा महागडा धातू कुठला आहे?
सोनं.
सोनं आहे. हा, सोनं. सोन्याच्या पेक्षा महाग धातू प्लॅटिनम आहे आणि प्लॅटिनमपेक्षा महागडा धातू टिटेनियम आहे. तर याच्यामध्ये जर बघितलं तर टिटेनियमचे प्लेट्स आहेत, प्लॅटिनमचं कोटिंग केलेलं आहे आणि यातनं आयनायझून पाणी आपल्याला येतं. यामध्ये पाण्याला काय केलं तर पाण्याला क्रश केलं जातं, ब्रेक केला जातं, तोडलं जातं. अरे बापरे, मला पाणी तोडण्या प्रकार पहिल्यांदा ऐकायला लागलो, कारण रेग्युलर पाणी 20 ते 25 मोलिक्युलचं आहे, नसामध्ये घुसतच नाही. आपलं पाणी जे आहे ते 5 ते 6 मोलिक्युलचं आहे, नसामध्ये घुसून जिथं बिघाड आहे तिथं डेड झाल्याचे स्नायू तयार करण्याचं काम केलं जातं. रेग्युलर पाणी, हे पाणी जर मशीनचं बघितलं ना, अर्धा लिटर, 1 लिटर, 2 लिटर जर पिला तर पाणी पिल्यासारखं वाटणार नाही. पण रेग्युलर पाणी पिलं तर फुल, जरा जर पिलं तर फुल होणार. म्हणजे पातळ पाणी आहे, हलकं पाणी आहे, त्या हायड्रोजन किंवा काही लोकांना लाईव्हमध्ये सुद्धा पाणी प्यायला आपण नंतर देऊया, एंडिंगला आपण देऊया. आता ह्याच्यामध्ये बघितलं तर मशीनची वॉरंटी आहे 5 वर्ष, वॉरंटी 5 वर्ष आहे, लाईफ आहे 25 वर्ष आणि 48 वर्षापासून बसवलेल्या मशीनला आज तागायत कुठलाही प्रॉब्लेम आलेला नाही आहे. मशीनचं लाईफ वॉरंटी 25 वर्ष. आता मग काही लोकांच्या डोक्यात विषय आला असेल, अल्कलाईन, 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 बरोबर आहे? मग काही लोकांचं डोकं चालतं, मग सर्च करतात, मग एवढं महाग कशाला काय करायचं? मग अल्कलाईन बॉटल पण मिळतात मार्केटला, 4-5, 4 हजारला मिळतात, 5 हजारला मिळतात. तर त्या बॉटलमधलं पाणी पितो. तर हे अल्कलाईन पाणी नुसतं नाही, अल्कलाईन आयनाइज्ड पाणी आहे. यामध्ये स्पेशल तीन प्रॉपर्टी आहे. एक म्हणजे अँटीऑक्सिडंट आहे, दुसरं म्हणजे अल्कलाईन वॉटर आहे आणि तिसरं म्हणजे मायक्रो क्रिस्टल आहे. आता अँटीऑक्सिडंट म्हणजे काय आपण बघूया. सफरचंद कट केलं, थोड्या वेळ काय होतं? हॅलो, काळं पडतं. लोखंड काय होतं? रस्ट पकडतं. जेवण एक दिवस नाही ठेवलं, फ्रीजला नाही ठेवलं, काय होतं? खराब होतं. काय कारण असेल खराब होण्याचं, कोण सांगू शकतं?
बॅक्टेरिया, मग सफरचंद बॅक्टेरिया कुठला? सरांसाठी एकदा कोणतरी बोललं मागं, तर हवेमध्ये जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. तर हवेमध्ये ऑक्सिडेशनची ताकद एवढी आहे की हवेमुळे सफरचंद खराब होतं, हवेमुळे लोखंड रस्ट पकडतं, हवेमुळे जेवण खराब होतं. मग मला सांगा, आपलं पाणी कशामध्ये हो?
हवेतच, हवेतच.
हवेत नाही, हवेतच आहे ना. मग हवा जर बाकीच्या पदार्थांना खराब करत असेल तर आपल्या पाण्याला करणार नाही? 100% करत असणार आहे. पण कधीही आपण विचार केलेला नाही. केलाय का कोणी? केलेला नाही. कारण तुमची आमची चुकी का नाही? पाण्याला कलर नाही, पाण्याला गंध नाही, पाण्याला वास नाही, पाणी फ्रीमध्ये मिळतं, पाणी मुबलक मिळतं, पाणी कुठे उपलब्ध होतं? त्यामुळे आता पण आपण कधी विचार केलेला नाही. करणं गरजेचं आहे, कारण आपल्याकडे येणारं पाणी आहे ना, पाईपलाईन जर बघितल्या तर आतमध्ये काय असतं बघा, ह्याच्यापेक्षा बिकट अवस्था आहे, गंभीर अवस्था आहे ना. अगदी टाक्या जर प्रत्येकाच्या साफ केल्या ना, 2-2 इंचाचे थर आहे आणि हे टॉक्झिन शरीरामध्ये जातं, म्हणून आपल्याला शुगर, बीपी, थायरॉइड, मुळव्याध, बाकीच्या गोष्टी होतात. मग हे डिटॉक्सी करण्यात, प्युरिफिकेशन करण्याचं काम मशीन करेल. आता म्हणणार एवढं सगळं सांगायला नाही, काय दाखवणार आहे का नाही, कारण बोलायचंच आहे नुसतं. तर आपण एक डेमो बघूया. डेमो बघितल्याशिवाय लक्षात येणार नाही. तर ऑक्सिडेशनचा एक डेमो बघूया, पण आपण पुढे जाऊ. आता बघा, काही जर असं पण बसलेलं नाही ना, प्रत्येक प्रत्येक पार्टमध्ये आज टॉक्झिन जायला लागले. फळात केमिकल आहे, भाज्यात आहे, सगळ्यातच आहे. मग हळूहळू टॉक्झिन शरीरामध्ये जातं आणि टॉक्झिन्स वाढतात आणि मग आपण आजारी पडतो ना, शुगर, बीपी, थायरॉइड होतं आणि मग गोळ्या खातो. मग गोळ्याचं काम जर पाण्याने केलं तर गोळ्या खायची गरज आहे का? काय गरज नाही. तर आपण लाईव्हमध्ये बघणार. मग असं कोण नाही ना इथे बसलेला की माझ्या शरीरात टॉक्झिन्स नाही, मला काय सांगू नका, असं कोण नाही ना? हॅलो, प्रत्येकाच्या शरीरामध्ये आहे. आपण समजून घेऊया, एक डेमो दाखवूया मग तुमच्या लक्षात. आपण थोडंसं बिटालियन घेणार आहोत. बिटालियन थोडंसं सर्वांचं लक्ष आहे ना? आता हे उपरीतलं पाणी आहे, उपरीतलं पाणी आहे. सर्वांचं लक्ष आहे ना? दिसतंय सर्वांना? बिटालियन आहे. आता हे बिटालियन जे आहे हे जखमेला, बिटालियन जखमेला निर्जंतुकीकरणासाठी वापरलं जातं. विषय आहे, पाण्यात टाकलं पिलं तर माणूस बेशुद्ध पडू शकतो. हा आयोडीन तर कदाचित मृत्यू पण ओढू शकतो. विषारी आहे. मग आता ह्याला स्वच्छ करण्याची ताकद आपल्या पाण्यामध्ये आहे का? लाईव्हमध्ये बघणार आहोत आपण. दोन ठिकाणी बिटालियन घेणार आहोत. बघा, दिसतंय सर्वांना? आता बघा, टॉक्सिन्स वाढले की पहिला पाणी मी बघतो ना, पाण्यानं बरं वाटलं नाही तर मग दवाखान्यात जातो. आता हे झोपडीतलं पाणी आहे, हे पाणी काय काम करतं बघूया लाईव्ह.
झालाच नाही. काय झालं? क्लिअर झालं का? क्लिअर झालं नाही. पण क्लिअर झालं नाही, पण डॉक्टरांच्याकडे पण जातो, डॉक्टरांकडे गोळ्या देतात. तर लिमसी नावाची गोळी जी आहे, व्हिटॅमिन सी माहिती आहे तुम्हाला लिमसी नावाची गोळी? तर कोविडमध्ये आपण जास्त खाली व्हिटॅमिन सी. आता एक केमिकल काढायला शरीरातलं, दुसरं केमिकल काय करावं लागतं? अप्लाय करावं लागतं, तेव्हा ते साफ होतं. आता गोळी खाल्ल्यानंतर काय फरक पडतो बघा. काय झालं? क्लिअर झालं ना? क्लिअर झालं. आता हेच काम जर आपल्या पाण्याने केलं, मशीनच्या पाण्याने केलं, तर गोळ्या खायची गरज आहे का? काय गरज नाही. पण आपल्या डिव्हाइस मधलं काढलेलं पाणी आहे, हे काय काम करतं बाबा? काय फरक पडला असेल तर काय वाजवायला पाहिजे? मग गोळ्या खाल्ल्याला चांगलं का पाणी पिल्याला चांगलं? हॅलो, आवाज आलाच नाही तिकडं, काय समजलं नाही काय? पिलेलं चांगलं? पाणी पिलेलं कधीही चांगलं. कारण बघा, हे गोळी विरघळायला बघा एक तासभर वेळ लागेल. हे जे आहे ना, गोळी विरघळायला तासभर वेळ लागेल. पाणी परत लाल होत चाललंय बघा, लाल होत चाललंय, दिसते सर्वांना? हे पार्टिकल आहेत ना, हे पार्टिकल किडनीमध्ये जातात आणि किडनी फेल होण्यापासून कोणीही वाचलेलं नाही. बऱ्याच लोकांचे किडनी बंद झाले बघा. पहिला कोणाच तर किडनी फेल होत होती, पण आज जर रेशो बघितला, 100 मध्ये 20-25 लोक सापडायला लागले. का? एक्सेस खाल्लेल्या पेन किलरच्या गोळ्या, जरा दुखलं की मेडिकलमध्ये.